विधानसभेसाठी मध्य मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांनी नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी वचनाची पंचसूत्री काल जाहीर केली. यांच्या कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी गंगापूर रोड परिसरातील स्वामी समर्थ केंद्राजवळ आकाशवाणी केंद्रासमोर प्रचार कार्यालयात थाटण्यात आलेले आहे. या प्रचार कार्यालयाचा उद्घाटन सोहळा काँग्रेसचे पदाधिकारी हेमलता पाटील, खासदार राजाभाऊ वाजे, विलास शिंदे, माजी महापौर मते, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, डॉक्टर हेमलता पाटील आणि विलास शिंदे यांनी मध्य मतदारसंघातील समस्यांचा पाढा वाचला.
करण्यासाठी तुमच्या आमच्यातलं राजकारण, तुमच्या आमच्या मनातलं राजकारण हे आपण आपल्या स्वतःला प्रश्न विचारला तर आपण सर्वजण खिन्न आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. इतकं वाईट प्रकाराने सध्या जे काही चालू आहे, येणारा प्रत्येक दिवस हा ते राजकारण नको म्हणायची प्रत्येकावर वेळ आलेली आहे. आणि अशा याच्यामध्ये वसंत भाऊ सारखा एक चांगला आशेचा किरण आपल्याला या ठिकाणी दिसतोय. वसंत भाऊंना पण मी सांगेन की भाऊ, तुम्ही प्रतिनिधी झाला असे गृहीत धरून या ठिकाणी बोलतोय. या ठिकाणी निवडून आल्यानंतर मात्र आमच्या जे काही अपेक्षा आहे सर्वसामान्य माणसाच्या, मी आता सर्वसामान्य माणूस म्हणून बोलतोय, तर त्यांच्या मनात असलेलं राजकारण ह्या ठिकाणी पुन्हा वळवलं गेलं पाहिजे. हे काम तुमच्या हातनं घडावं अशा अपेक्षा आणि शुभेच्छा ह्या दोन्ही मी तुमच्याकडून तुमच्याकडनं व्यक्त करतो. आता जे काही तुम्ही आम्हाला फोटो दाखवले हे म्हणजे नको होते दाखवायला असं वाटायला लागलं. इतक्या इतक्या रसातळाला जाणारं राजकारण हे सर्वसामान्यांना अपेक्षित नाहीये. इथं गोळा झालेले जे काही मंडळी आहेत हे इतके सुशिक्षित, इतके चांगले की ह्या ह्या लोकांनी मला संधी दिलेली आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये पाठवण्याची. आणि मला एका गोष्टीचा अभिमान आहे, तुम्ही आम्ही एकत्र काम केलेलं आहे. यांच्या एक एक मताचं मी परतफेड केलेली आहे.
आज या ठिकाणी वसंतभाऊ गीतेंच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झालेलं आहे आणि मला असं वाटतं की ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची आहे.
ही निवडणूक एवढ्याच कारणासाठी महत्वाची आहे की नाशिकच्या सुरक्षिततेचा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आहे. जे नाशिक आपण अपेक्षा केली होती की ज्या पद्धतीचं नाशिक, निर्भय नाशिक आम्हाला हवंय, व्यसनमुक्त नाशिक आम्हाला हवंय, ज्या नाशिकमध्ये आम्ही सर्वजण एकमेकांशी अतिशय चांगल्या पद्धतीने वर्तन करू शकतो, जे नाशिक आम्हाला सगळ्यांना सुरक्षित वाटतं ते नाशिक आपल्याला सगळ्यांना हवंय. आणि त्यासाठी मला असं वाटतंय की येत्या वीस तारखेला आपण महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय वसंतरावजी गीते यांना प्रचंड मताने निवडून देणं ही काळाची गरज आहे. आता ज्याप्रमाणे सांगितलं की त्याप्रमाणे वसंत भाऊंची सगळी कारकीर्द मी अतिशय जवळून बघितलेली आहे. एक नगरसेवक म्हणून, एक महापौर म्हणून, एक आमदार म्हणून ज्या पद्धतीने जनमानसामध्ये त्यांनी काम केलंय, सर्व समाजातल्या सर्व घटकांना एकत्रित येऊन एकत्रित घेऊन सर्वांशी अतिशय प्रेमाने सामंजस्याने जो कारभार केलेला आहे तो सगळा बघता आपल्याला अशाच पद्धतीचे उमेदवार यापुढे अपेक्षित आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, अतिशय मनापासून मी आपल्या सर्वांना प्रार्थना करते की महाविकास आघाडी या ठिकाणी सत्तेवरती येणं ही काळाची गरज आहे आणि ती गरज ओळखून आपण सर्वांनी वसंत भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करते आणि माझ्या दोन शब्द संपवते. धन्यवाद.
विश्वासात न घेता मनमानी मनमानीपणाने या ठिकाणी समाजकारणाऐवजी राजकारण करू पाहत आहे आणि त्याची परिस्थिती, त्याची प्रचिती या नाशिककरांनी बघितलेली आहे. आणि म्हणून हे सगळं बदललं पाहिजे. प्रत्येकाची इच्छा आहे बदललं पाहिजे, परंतु हे बदलणं आता खरोखरच काळाची गरज आहे. ज्यांनी तुम्हाला आम्हाला गृहीत धरलंय त्यांना आपल्याला त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीकडनं शिवसेना पक्षाचे सन्माननीय वसंतभाऊ गीते यांची उमेदवारी देऊन आपल्या सर्वांच्या मनातला, या नाशिक मध्य विधानसभाच्या मतदारांच्या मनातला उमेदवार त्या ठिकाणी महाविकास आघाडी दिलेला आहे. या ठिकाणी वसंतभाऊंची जर
संपूर्ण राज्यभर प्रकरणामुळे घालवलेली नाशिकची प्रतिमा उंचवण्यासाठी ड्रग्जमुक्त भयमुक्त नाशिक निर्माण करण्यासाठी वसंत गीते यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणे हे गरजेचे असल्याचे आवाहन यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केले. ड्रग्जमुक्त नाशिक, भयमुक्त नाशिक, बेरोजगार युवकांच्या स्वप्नांना बळ, वाहतुकीच्या चक्रव्यूहातून सुटका आणि गोदामाचा शाश्वत विकास या वचनांच्या पंचसूत्रीद्वारे नाशिकचा विकास साधण्यासाठी पुन्हा मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान आशीर्वाद देण्याचे आवाहन माजी आमदार वसंत गीते यांनी यावेळी केले.
केंद्रातलं सरकार त्यांचं होतं, राज्यातलं सरकार त्यांचं होतं, महापालिका त्यांच्या हातात होती. या भारतीय जनता पक्षाला हा जाब विचारण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून वीस तारखेला लोक फार मोठ्या उत्साहाने आपल्याला मतदान करणार आहे, परंतु त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे आणि म्हणून त्या पोहोचण्याचे शेवटचे आठ दिवस आहे. अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, मी त्यांचा नाम उल्लेख केला नाही किंवा राहून गेला असेल, मी सगळ्यांची माफी या ठिकाणी मागतो. परत एक आठ दिवस आघाडीच्या उमेदवारासाठी आपण सगळ्यांनी द्यावे, मताच्या रूपाने आशीर्वाद सगळ्या आघाडीच्या उमेदवाराला द्यावे, एवढी विनंती या ठिकाणी करतो.
गेल्या दहा वर्षात नाशिकचे सर्व क्षेत्रात पिछेहाट झालेली आहे. यंदा पुन्हा मध्य नाशिकचे नेतृत्व करण्यासाठी वसंत गीते हे सज्ज झाले आहेत. प्रचार फेरीच्या माध्यमातून पक्षातील ज्येष्ठांच्या सभांद्वारे ते मतदारांशी संवाद साधतायत. मतदारांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मतदारसंघातील प्रत्येक मतदारांची भेट घेण्यावर वसंत गीते भर देत आहेत. वसंत गीते यांच्या प्रचारादरम्यान महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी देखील सक्रियतेने सहभागी होतात. महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून वसंत गीते यांच्या विजयासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत.